देशाच्या राजधानीत शासन आणि प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. दिल्लीत मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं. त्याचा त्रास सामान्य जनतेला भोगावा लागतोय. साचलेलं पाणी, खड्डे रहिवाशांच्या जीवावर बेतत आहे. शनिवारी अमन विहार पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका चिमुरड्याचा साचलेल्या पाण्यात बुडून निधन झालं. निष्पाप मुलगा खेळण्यासाठी बाहेर पडला होता. त्याचा मृत्यूची बातमी समजताच कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. शनिवारी दुपारच्या सुमारास सात वर्षांचा तरुण घरातून बाहेर पडला होता. तो खेळण्यासाठी निघाला होता. रोहिणी सेक्टर वीस डी डी ए पार्कात तो खेळायला गेला. तो पार्कात खेळत होता. पार्कातील छठ घाटात तो पडला. तिथे आधीच पाणी साचलं होतं. या पाण्यात तरुण बुडाला. तिथे असलेल्या लोकांनी तरुणाला वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, पण त्यांचे प्रयत्न तोकडे पडले. त्यानंतर उपस्थितांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी पार्क गाठत तरुणाला पाण्यातून बाहेर काढलं. त्याला उपचारांसाठी जवळच्या संजय गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तरुण अमन विहारमध्ये कुटुंबासह राहायचा. तो काही दिवसांपासून त्याच्या आजोबांकडे राहत होता. तरुणाच्या अकाली निधनानं त्याच्या कुटुंबियांना धक्का बसला आहे. तरुणाच्या मृत्यूसाठी त्याच्या कुटुंबियांनी प्रशासनाला जबाबदार धरलं आहे. तरुणाला एक भाऊ आणि एक बहीण आहे. त्याचं कुटुंब मूळचं उत्तर प्रदेशच्या अलीगडचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते दिल्लीत राहत होते. पोलिसांनी तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनानंतर त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिला. पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू आहे. तरुणावर त्याच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले.